भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोनच पर्याय लोक जनतेसमोर ठेवलेले आहेत. लोकांना तिसरा पर्याय
काही काळापासून महाराष्ट्रामध्ये निवडणुकीत किंवा पक्षांमध्ये जे काही झालं आहे ते सगळे आपल्याला सर्वश्रुत आहे. ते काही मी माझ्या तोंडाने सांगणं बरं नाही, पण सध्या तरी याच्यावर कुठंतरी हे झालं पाहिजे, म्हणजे हे थांबलं पाहिजे किंवा एक चांगली राजकारण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
राजकारण हे कधी चांगलं आहेच नाही ना. आपण गोरगरीब जनता हे जे ठेवतो की चांगलं झालं पाहिजे, चांगलं जर व्हायचं असतं तर निवडणुका झाल्या नसत्या.
पण तुम्हाला कसं वाटतं, हे जे हो जे चाललंय ते बरोबर आहे का?
अत्यंत चुकीचं आहे. लोकांकडे राजकीय नेत्यांनी पर्याय शिल्लक ठेवलेला नाहीये. एक तर तू नाहीतर मी, सापनाथचा भाऊ नागनाथ, हे दोनच ठेवलेले आहेत त्यांनी ऑप्शन. तिसरा ऑप्शन ठेवले आणि तिसरं जे ऑप्शन आहे जनतेला तिसरा ऑप्शन जर ठेवलं तर जनता निवडून देणार. सापनाथ नागनाथ आणि दोघांनी ठरवलेलं आहे की पर्याय दोघंच, एक तर तू तरी सत्तेवर आहे नाहीतर मी तरी. आता सध्या अंबरनाथच्या राजकारणाविषयी मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोनच पर्याय लोक जनतेसमोर ठेवलेले आहेत. लोकांना तिसरा पर्यायच नाही. लोक मतदान करणार कुठे?
तिसऱ्या पर्याय म्हणजे हे इलेक्शन नाही तर थेट सिलेक्शन आहे असं तुम्हाला वाटतं?
हे इलेक्शन नाही, हे थेट सिलेक्शन आहे.
<laughs>
दिवाळीनंतर फक्त एवढ्याच औपचारिकता राहणार आहे. प्रत्येक वार्डामध्ये जे कोणी पहिले नगरसेवक होते त्यांनाच आर्थिक, राजकीय, सामाजिक सगळे जे काय जेवढे यम असतात त्या गोळ्या व्हिटॅमिनच्या तेवढे त्यांना देऊन परिपक्व केलेले आहेत. आता फक्त जनतेच्या हातात काय फक्त ते चिठ्ठ्या उडवण्याचे राहिलेले आहेत. माझं तर असं म्हणणं, निवडणूक निवडणूक आयोगाने निवडणूक न घेता चिठ्ठ्याद्वारे यांना चिठ्ठ्या उडवून जसे आरक्षणाची सोडत करतात तशा प्रकारे एकदा डिक्लेअर करून टाकावं की या वार्डाचा नगरसेवक हा आहे, या नगरसेवक वार्डाचा नगरसेवक हा आहे. तुम्ही बघितलं असेल यादी फोडताना कोणतं घोळ झालेला आहे, आरक्षणाची सोडत करताना घोळ झालेला आहे, मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ आहे. हे सगळं कुणासाठी आहे? आणि निवडून आल्यानंतर आता हे सगळे जनतेला, अंबरनाथच्या जनतेला दाखवत आहेत की तो शिवसेनेनंतर भाजपा, शिवसेनेनंतर भाजपा, आणि दोन्ही एक निवडून आल्यानंतर परत एकच होणार आहेत.
आता आता हे झालं नेत्यांचं किंवा निवडणूक अधिकाऱ्यांचं यांच्याबद्दलचं. जनतेला तुम्ही काय सांगाल?
जनतेला माझं सर्वांना आग्रहाची नम्र विनंती राहणार आहे, ह्यांच्या भूल भूलथापांना बळी न पडता जो संविधानाचा अधिकार दिलेला आहे, मतदानाचा जो अधिकार दिला आहे तो कुठल्याही राजकीय पक्षाकडून दारू, मटण, पैसे याला बळी न पडता प्रामाणिकपणे जो तुमच्या वार्डामध्ये प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार असेल, भले तो कोणत्याही पक्षाचा असेल किंवा अपक्षाचा असेल, त्याला निवडून देण्याची महत्त्वाचं काम त्यांनी या माध्यमातून करावं, हीच माझी जनतेला नम्र विनंती आहे.
तुम्ही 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 तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir, thank you sir.
बघत राहा KALANTAR NEWS, फक्त तुमच्या सेवेसाठी.